नमस्कार, मी raju mhetre, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. harshvardhan thakur Desai khun प्रकरणी पाच आरोपींना पोलीस कोठडी, तीन आरोपींची शोध मोहीम सुरू. पाहूया सविस्तर वृत्तांत.
काही महिन्यापूर्वी हेमंत देसाई यांचा उमेश आरबोळे व सुरेश वाडकर यांच्याशी खाद्यपदार्थ विक्रीच्या व्यवसायातून आर्थिक वाद झाला होता. त्यातूनच हा खून झाल्याचे बोलले जात आहे. संजय व हेमंत ठाकूर देसाई हे पितापुत्र न्यायालयात आले होते. तिथून ते घरी निघाले असताना मोठे तळे परिसरातील बिरदेव वाचनालय समोर दोघांवर प्राणघातक हल्ला केला. त्यामध्ये हल्लेखोरांनी कोयत्याने आणि दगडाने हल्ला केल्याने संजय व हेमंत हे दोघे गंभीर जखमी झाले होते. त्यापैकी हेमंत यांची प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना सांगली शासकीय रुग्णालयात दाखल केले असता दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. भर दिवसा मोठे तळे परिसरात झालेल्या हेमंत उर्फ हर्षवर्धन संजय ठाकूर देसाई वय वर्ष पंचवीस याच्या खून प्रकरणी गावबाग पोलिसांनी सुरेश साईनाथ वाडकर वय वीस, साईनाथ शंकर वाडकर वय चाळीस, दोघे राहणार गुरुकन्या नगर, सुशील उर्फ बाजा श्रीकांत कुर्वी वय वर्ष वीस राहणार आडतपेठ, निखिल अर्जुन दुधाने वय वर्ष बावीस राहणार बनगरमाळ व अमन रशीद वडगावे वय वर्ष एकोणीस राहणार सारवणबोळ अवधूत आखाडा या पाच जणांना अटक केली असून मुख्य आरोपी उमेश आरबोळे यांच्यासह अद्याप तिघे जण फरारी आहेत. फरारी असून पोलीस त्याचा शोध घेत असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाटगे व पोलीस उपअधीक्षक गिरीश बिराजदार यांनी दिली. या प्रकरणी संजय देसाई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार उमेश आरबोळे, सुरेश वाडकर, सुशांत उर्फ बाजा कोरवी, साईनाथ वाडकर यांच्यासह आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई गावबागचे पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सुळ, सोमनाथ कुडवे, जगन्नाथ पाटील, प्रकाश नवले, मोहम्मद भांगरे, हनुमंत भांगर, आरिफ वडगावे, मोहसिन पठाण, अविनाश भोसले, शशिकांत ढोणे व योगेश कळी यांच्या पथकाने केले आहे.
इचलकरंजी पोलीस ठाणे येथील गावभाग पोलीस ठाण्यामध्ये दिनांक अकरा रोजी दुपारी तेरा चाळीस वाजताच्या सुमारास झेंडा चौक ते गांधी पुतळा या रोडवर धनगर गल्लीच्या कोपऱ्यामध्ये बिरदेव वाचनालयासमोर दुपारच्या वेळेला हाणामारी घडून आलेली होती. त्यामधील जे प्रमुख आरोपी आहेत त्यांना पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. याच्यामध्ये फिर्यादी संजय रामचंद्र ठाकूर देसाई यांनी दिलेल्या फिर्यादीप्रमाणे इचलकरंजी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात अब्लिक तीनशे अठरा हा दिनांक अकरा तारखेला आपल्याकडे दाखल होता. परंतु यातील जो जखमी होता तो दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजेचे सुमार साडेआठच्या पूर्वी दिनांक बारा डिसेंबरच्या साडेआठच्या पूर्वी तो उपचार चालू असताना मयत झाल्याने याच्यामध्ये परत तीनशे शहाण्णव आणि तीनशे दोन असे कलमाची परत वाढ करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यातील अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली त्या शोध पथकाने यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला हजर केलेला आहे. या सर्वांना आम्ही अटक केलेली आहे. याच्यातील आणखी एक प्रमुख आरोपी उमेश आरबोळे हा सध्या फरार असून शोध पथक त्यांचा शोध घेण्याचं काम करत आहे. त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात येणार आहे. Thank you.